हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास विभागाची जी भरती आहे त्याचे हॉल तिकीट कालपासून सायंकाळी 5 वाजल्यापासून यायला सुरुवात झालेली आहे. तर या परीक्षेचे वेळापत्रकसुद्धा जाहीर झालेलं आहे. तर कोणत्या पदाची परीक्षा किती तारखेला आहे ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियली वेळापत्रक आहे, महिला व बालविकास विभागामार्फत हे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तेच वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला महिला व बालविकास भरतीसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि महिला व बालविकास ई बुक विकत घ्या. संपूर्ण सिलेबस यामध्ये दिलेला आहे. तर या ठिकाणी पहा, महिला व बालविकास आयुक्तालय प्रसिद्धीपत्रक. आता त्याच्यामध्ये बरंच त्यांनी काय काय सांगितलेलं आहे की परीक्षा ही 10 पहा इथं दिलेली आहे. परीक्षा ही 10 फेब्रुवारी 2025 ते 13 फेब्रुवारी 2025 आणि 17 फेब्रुवारी 2025 रोजी विविध सत्रामध्ये होणार आहे. परंतु कोणत्या पदाची परीक्षा कोणत्या तारखेला आहे ती सर्व माहिती आपण पाहूयात. त्याच्या आधी ही परीक्षा कोणती कंपनी घेणार आहे तर TCS या कंपनीमार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे. आता या ठिकाणी पहा, परिवीक्षा अधिकारी गट क यांची परीक्षा ही 10 फेब्रुवारी 2025 या तारखेला होणार आहे आणि 3 सत्रामध्ये ती परीक्षा होणार आहे. सकाळी 9 ते 11, दुपारी 1 ते 3, सायंकाळी 5 ते 7. तर 10 फेब्रुवारी 2025ला तिन्ही सत्रामध्ये परिवीक्षा अधिकारी गट क या पदाची परीक्षा होणार आहे. त्याच्यानंतरचं आहे पहा, परत परिवीक्षा अधिकारी गट क, त्याच्यानंतर संरक्षण अधिकारी गट ब अ राजपत्रित, परिवीक्षा अधिकारी गट क, लघुलेखक उच्च श्रेणी गट क, परिवीक्षा अधिकारी गट क आणि लघुलेखक निम्न श्रेणी गट क या पदांच्या परीक्षा 18 फेब्रुवारी 2025 या तारखेला होणार आहेत. आता त्याच्यामध्ये सत्रसुद्धा दिलेले आहेत पहा. याची PDF मी तुम्हाला Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर देतो. त्याच्यानंतरची 12 फेब्रुवारी 2025 परिवीक्षा अधिकारी गट क 9 ते 11, परिवीक्षा अधिकारी गट क 5 ते 7, स्वयंपाकी गट ड, स्वयंपाकीची 13 तारखेला आहे समजा ही परीक्षा अधिकारी गट क 5 ते 7. त्याच्यानंतर 13 तारखेला पहा, स्वयंपाकी गट ड 9 ते 10:30, संरक्षण अधिकारी गट क 9 ते 11, संरक्षण अधिकारी गट क 1 ते 3, वरिष्ठ लिपिक गट क 5 ते 7, वरिष्ठ काळजीवाहक गट ड 5 ते 7. त्याच्यानंतर वरिष्ठ लिपिक गट क 17 फेब्रुवारी 2025 9 ते 11, वरिष्ठ लिपिक गट क 1 ते 3 17 फेब्रुवारी 2025 आणि कनिष्ठ काळजीवाहक गट ड 5 ते 7 17 फेब्रुवारी 2025 या तारखेला होणार आहे. आणि प्रवेशपत्र उपलब्ध झालेले आहेत. सर्वांना परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. जर तुम्हाला वरिष्ठ लिपिक टेस्ट सिरीज विकत घ्यायची असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि वरिष्ठ लिपिक टेस्ट सिरीज विकत घ्या. TCS पॅटर्ननुसारच, म्हणजे याच्यामध्ये व्यवस्थित जसे तुमचे पेपर होणार आहेत महिला व बालविकास विभागाचे, तसेच पेपर याच्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला सोडवता येतील. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.